प्रत्येकजण आपल्या smartphone ची खूप काळजी घेत असतो. अगदी कुठं बाहेर जायचं असेल किंवा लांबच्या प्रवासाला जायचं असेल तर आपण प्रवासाच्या आधी smartphone फुल charging करत असतो. प्रवासादरम्यान मोबाईलची बॅटरी संपू नये आणि मोबाईल वापरण्याची गैरसोय होऊ नये म्हणून घेतलेली ही खबरदारी असते. पण असं असतानाही अनेकदा प्रवासामध्ये smartphone ची charging लवकर संपते, त्यामुळं अनेकांची चिडचिड होते. असा अनुभव तुम्ही अनेकदा घेतला असेल. पण मग प्रश्न असा पडतो की फुल charging करूनही मोबाईलची बॅटरी एरवीपेक्षा एवढ्या लवकर का बरं कमी होत असेल? तर तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तसंच प्रवासादरम्यान charging लवकर डाऊन होत असेल, ती लवकर संपत असेल आणि लवकर संपू नये यासाठी आपण काय करायला हवं तेही जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर प्रवास करण्यासाठी जर तुम्ही विमानतळ, मेट्रो स्टेशन किंवा रेल्वे स्टेशनवर असाल आणि दूरपर्यंत प्रवास करणार असाल तर अशावेळी सामान्यपेक्षा लवकर बॅटरी संपत असते. असं का होतं? तर त्याचं कारण असं की तेव्हा मोबाईलचं नेटवर्क आणि डाटा प्रोव्हायडरमुळं आपला मोबाईल सतत नेटवर्क बदलत असतो आणि जवळच असलेल्या नेटवर्कला सर्च करत असतो, त्यातूनच तो नेटवर्क घेत असतो. पण हे नेटवर्क फक्त काही वेळासाठीच राहतं, कारण जेव्हा आपण पुढं जातो तेव्हा परत आपला smartphone दुसऱ्याच नवीन नेटवर्कमध्ये येत असतो. या सततच्या नेटवर्क बदलण्याच्या क्रियेमुळं मोबाईलवर ताण येऊन त्याची बॅटरी लवकर संपते. बऱ्याचदा असंही घडतं की प्रवासामध्ये मोबाईल न वापरताही त्याची charging कमी होते किंवा लवकर संपते. असं का होतं? तर त्याचं कारण असं की smartphone आपल्या स्थानानुसार नेटवर्क बदलत राहतो, त्यामुळं आपण मोबाईल न वापरताही त्याची charging संपून जाते. मग अशा वेळी नेमकं काय करायला हवं? तर एकदम सोपी गोष्ट करायची, ती म्हणजे जेव्हा जेव्हा प्रवास करताना आपल्याला असं वाटेल की वापर न करताही आपल्या smartphone ची charging संपत आहे, त्यावेळी तात्काळ आपण आपला मोबाईल फ्लाईट मोडला टाका. यामुळे त्याच्या नेटवर्कचं कार्य थांबेल आणि charging ची बचतसुद्धा होईल. त्यानंतर जेव्हा तुम्ही प्रवास करून घरी याल तेव्हा तुम्ही निश्चिंतपणे आपला smartphone फ्लाईट मोडवरून काढू शकता. एकूणच आता तुमच्या लक्षात आलंच असेल की डेटा व प्रोव्हायडरमुळं प्रवासादरम्यान मोबाईलची बॅटरी लवकर संपत असते. तो सतत नेटवर्क बदलत असल्यामुळं किंवा जवळचं नेटवर्क शोधत असल्यामुळं त्याची बॅटरी लवकर डाऊन होते. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. ही माहिती कशी वाटली ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.